मोती राहिलेला एवढा दूर आहे का दिसेल?
नमस्कार मंडळी, राम राम सर्वांना. तर मंडळी, आपण बघत आहोत आज आपल्या परसबागमधली एक नाविन्यपूर्ण आणि अत्यंत चविष्ट अशी रानभाजी. तर आता आपण सर्वात आधी ही रानभाजी कशी असते आणि त्याच्या शेंगा कशा तोडायच्या असतात हे बघूया. हे बघा किती भारी आमची रानभाजी वेललेली आहे. याला म्हणतात चार धारी वाल. चार धारी वाल का म्हणायचे तर बघा असे शेंगेला याच्या चार धारा असतात. बघा अशा खूपच भारी. हे बघा अशा चार धारा असतात आणि त्यामुळे याला चार धारी वाल, चौधारी वाल किंवा शिराळा वाल असंही म्हणतात.
या साईडने दोन
तर बघा खूपच भारी फुल असतं. हे बघा असं फुल, त्यानंतर अशी पानं सेम आपल्या वालासारखे असतात पानं.
ठेवली जाईने आता निजेल तर.
आणि सगळ्यात भारी ओळख म्हणजे ही जी शेंग आहे ही अशी चार धारा असते, म्हणून याला चार धारी वाल म्हणतात. हे बघा असं, हे बघा अशा याप्रमाणे आपण आता आमच्या परसबागमधल्या शेंगा तोडून घेतोय. खूपच वरतीपर्यंत वेल गेलेला आहे आणि खूपच शेंगा लागलेल्या आहेत,
वरती खूप जास्त आहे हो.
खूप जास्त आहे. आता आपण त्या तोडून घेतोय. बघा त्या प्रत्येकाच्या शेंगा किंवा वेगवेगळ्या रानभाज्या अशी घरातच लावलेल्या असतात आणि त्या आपण घरच्या घरी अशा रानभाज्या खाऊ शकतोय. बघा हे बघा किती वाल वेलून गेलेला आमच्या घरावर पण आणि इकडे अगदी आंब्याच्या झाडावरपर्यंत पोहोचलेला आहे. तर बघा किती भारी शेंगा लागलेल्या आहेत, आपण बघू शकतो लांबून. तर मंडळी, या चार धारी वालचं आपण आयुर्वेदिक महत्त्व बघूया. या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होत असते. या शेंगा जर खूप खाल्ल्या तर जुलाब होतात, म्हणजे पोट साफ होतं असं याचं वैशिष्ट्य सांगता येईल. याच्या रंगावरून आपल्याला सहज सांगता येईल या शेंगांमध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये भूक धरण्याची ताकद आहे. त्यामुळे खूप कमी जरी खाल्ले तरी पोट लवकर भरतं आणि भूक पटकन लागत नाही आणि त्यामुळे याच्यातून आपल्याला प्रोटीनचा स्रोत देखील चांगला मिळत असतो. तसेच या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक घटक आहेत आणि त्यामुळे आपल्याला नैसर्गिक प्रतिकारक शक्ती या शेंगांपासून वाढवता येते. त्याचप्रमाणे या शेंगा खूप कमी खतवान जागेवर सहजगत्या उगवत असतात, म्हणजे खूप खत लागत नाही किंवा याला रासायनिक खतांची गरज नाही आहे. नैसर्गिकरित्या या सहज कुठे उपलब्ध होतात आणि त्यामुळे नैसर्गिक घटक या शेंगांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक घटक या शेंगांपासून मिळत असतात. त्याचप्रमाणे आपली नैसर्गिकपणे अगदी रोगप्रतिकारक शक्ती वाढ होत असते. असे या शेंगांचं आपल्याला आणखी महत्त्व सांगता येईल बघा.
ना भाज्या नंतर आता पहिला.
तर बघा किती वाल आमचा वेललेला आहे, अगदी वरतीपर्यंत आपण बघू शकता. खूपच बहार आलेला आहे यावर्षी. हे बघा, याचं कारण म्हणजे इथं खतवान जागा आहे आणि त्यामुळे खूपच भारी. हे बघा, अशी खूपच भारी फुलं असतात. हे आता फुल उमलतं आहे, इथे वरती उमललेले आहेत. एकच नंबर बघा असे.
शेंग तोडताना
तर बघा कितीतरी शेंगा आपण तोडलेल्या आहेत.
बारीक बारीक निशेषणीने तेलमज बाफी लेवान्यात.
तर बघा असे आपण आवश्यकतेनुसार शेंगा तोडलेल्या आहेत, खूपच जास्त शेंगा मिळालेल्या आहेत. आणि त्यानंतर अशा अगदी अजून वरती लागलेल्या आहेत, राहूनच गेलेल्या आहेत. तर असं आपण आवश्यकतेनुसार शेंगा आणलेल्या आहेत. आता आपण बघणार आहोत शेंगा कशा निसार. शेंगा अशा चिरून घ्यायच्या आहेत अशामध्ये आणि अशा मोडून घ्यायच्या आहेत बघा अशा याप्रमाणे मोडून घ्यायच्या आहेत, एक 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 एक. तर अशा सर्व शेंगा आपल्या निसून झालेल्या आहेत बारीक बारीक तुकड्यामध्ये मस्त अशा. तर अशा आपण सर्व शेंगा निसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला वघारायचे आहेत. वघारायसाठी साहित्य असं आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे, तिखट जास्त घेतलेलं आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या या बारीक कुटून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. त्यानंतर दीड चमच हळद, दोन चमच मसाला, अर्धा चमच जिरा. त्यानंतर असं शेंगाच्या प्रमाणानुसार शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. त्यानंतर असं दीड पळी गोड तेल घ्यायचं आहे आपल्याला. शेंगाच्या प्रमाणानुसार तेल घ्या. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी लसूण टाकलेलं आहे आपण. त्यानंतर लसूण परतून झाल्यावर जिरा टाकलेला आहे आपण. त्यानंतर सर्व मसाले आपण एकत्रित टाकून दिलेले आहेत. लसूण आणि जिरा परतून झाल्यावर सर्व मसाले एकत्रितपणे टाकलेले आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी आपण शेंगा टाकलेल्या आहेत टाकलेल्या आहेत आपण. त्यानंतर असं चांगल्या शेंगा मिक्स करून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर चवीनुसार मीठ मीठ असं वरून पसरवून टाकायचं आहे मस्त असं. त्यानंतर असं सर्व भाजी मिक्स करून घ्यायची आहे मस्त अशी. नंतर कोणत्याही प्रकारे पाणी टाकू नका आणि असं झाकून द्या आणि चांगले चार ते पाच मिनटं भाजी शिजवून घ्या. तर अशी अधूनमधून भाजी चाळत राहायची मस्त.
तिने पोर मरणे नाही.
तर अशा अधूनमधून शेंगा चाळत राहायच्या मस्त. तर थोड्या शेंगा शिजल्यानंतर असं शेंगदाणाचे कूट आपण वरून टाकतो आहे. त्यानंतर परत झाकून आपल्याला शिजवून घ्यायचे एक ते दोन मिनटं.
थोड्या पाणी टाकी देव.
तर बघा असंच पाच ते सहा मिनटानंतर आपल्या शेंगा खूप छान शिजलेल्या आहेत. बघा खूपच भारी शिजलेल्या आहेत.
शिजू.
आता आपण खायला उतरवणार आहे. तर अशा चार धारे वालाची शेंगा आणि बाजरीची भाकर खायला तयार आहे. आणि आता आपल्याला आई चव सांगणार आहे.
वाल खावाले एकदम चव.
तर अशा आमच्या चार धारे वालच्या शेंगासाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पाहत राहा आमची Gavakadchi Chav.